शिवाजी विद्यापीठाच्या भगवान महावीर अध्यासनाच्या इमारतीसाठी शासन स्तरावरून सर्वतोपरी सहकार्य मिळवून देण्याची ग्वाही आज महाराष्ट्राचे सार्वजनिक आरोग्य मंत्री तथा कोल्हापूर जिल्ह्याचे पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनी दिली आहे. शिवाजी विद्यापीठाच्या पूर्वेकडील परिसरात भगवान महावीर अध्यासनाच्या इमारतीच्या बांधकामाचं भूमिपूजन मंत्री आबिटकर यांच्या हस्ते संपन्न झालं. भूमिपूजनानंतर झालेल्या समारंभात ते बोलत होते. अध्यक्षस्थानी कुलगुरू डॉक्टर दिगंबर शिर्के होते, तर प्रभारी कुलगुरू डॉक्टर प्रमोद पाटील, कुलसचिव डॉक्टर विलास शिंदे प्रमुख उपस्थित होते. मंत्री आबिटकर यांच्या हस्ते कुदळ मारून तसेच कोनशिलेचं अनावरण करून भूमिपूजन करण्यात आलं. कुलगुरू डॉक्टर शिर्के यांनी त्यांना यावेळी इमारतीच्या कामाविषयी तसेच अध्यासनाच्या विविध उपक्रमांविषयी माहिती दिली. पालकमंत्री श्री आबिटकर म्हणाले, एरवी शासन म्हणून आम्ही नेहमी देण्याच्या भूमिकेमध्ये असतो. तथापि विद्यापीठाच्या भगवान महावीर अध्यासनासाठी आज प्रथमच अनेक दात्यांच्या हातून देणगी निधी स्वीकारण्याची दुर्मिळ संधी लाभली. आपल्या कष्टाची मिळकत आपण अध्यासन अध्यासनासाठी देत आहात, ही उल्लेखनीय बाब आहे. दातृत्वातून मिळणारा आनंद मोठा असतो. शिवाजी विद्यापीठानं समाजाशी नातं जोडल्यानं या अध्यासनाच्या कामाची उंची वाढली आहे. हे कोल्हापुरातच होऊ शकतं. विद्यापीठानं आपल्या विविध अध्यासनाच्या माध्यमातून लोकशिक्षणाचं भरीव कार्य केलंय. त्यामुळे शिवाजी विद्यापीठ हे महाराष्ट्राचं एक भूषणच ठरलंय, असं गौरवोद्गार त्यांनी काढले. अध्यक्ष मनोगतात कुलगुरू डॉक्टर दिगंबर शिर्के म्हणाले, राष्ट्रीय शैक्षणिक धोरणात मूल्य शिक्षणावर भर आहे. भगवान महावीर यांचं संपूर्ण तत्वज्ञान हे मानवी मूल्य शिक्षणाचं आहे. अपरिग्रह, अहिंसा आणि ब्रह्मचर्य या जैन तत्वज्ञानावर आधारित असणारं भगवान महावीर अध्यासन हीच भूमिका घेऊन वाटचाल करत आहे. अध्यासनाची इमारत आणि परिसर हा जास्तीत जास्त पर्यावरणपूरक असेल याची दक्षता वास्तुरचनेपासूनच घेण्यात आली आहे. ज्येष्ठ समाजशास्त्रज्ञ डॉक्टर विलास संगवे, अर्थतज्ञ डॉक्टर जय पाटील यांनी अध्यासनाच्या उभारणीसाठी दिलेल्या योगदानाचाही त्यांनी गौरवपूर्ण उल्लेख केला. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक अध्यासनाचे समन्वयक डॉक्टर विजय ककडे यांनी केलं. संजय शेटे यांनी अध्यासनासाठी शासनाने जाहीर केलेला तीन कोटी रुपयांचा निधी लवकरात लवकर मिळण्यासाठी मंत्री आबिटकर यांनी प्रयत्न करावेत अशी अपेक्षा व्यक्त केली. प्राध्यापक डी ए पाटील यांनी अध्यासनाची भूमिका स्पष्ट केली. शुभम पाटील यांनी सूत्रसंचालन करून आभार मानले.
नमस्कार. शिवाजी विद्यापीठामध्ये भगवान महावीर अध्यासन वीस एक वर्षापूर्वी सुस्थापित झालं आणि हे एक अध्यासन असं आहे की ते समाजातील सर्वांनी एक त्याला पाठबळ देऊन सुस्थापित केलेलं एक अध्यासन आहे. आणि या अध्यासनामार्फत भगवान महावीर यांची शिकवण, यांची तत्त्वे जी आजच्या काळामध्ये अतिशय उपयुक्त आहेत, त्याचा प्रचार आणि प्रसार करणं अविरतपणे चालू आहे. तर आज याच अध्यासनाची एक इमारत करण्याचं प्रयोजन केलं होतं. त्याचा भूमिपूजन समारंभ आज माननीय पालकमंत्री आदरणीय नामदार प्रकाश आबिटकर साहेब यांच्या शुभ हस्ते होतोय. तर या इमारतीचंही वैशिष्ट्य असं की लोकसहभागातून ही इमारत उभारली जाते. म्हणजे विद्यापीठाच्या बऱ्याच इमारती हा एकतर विद्यापीठाच्या निधीतून किंवा सरकारी निधीतून उभारल्या जातात, परंतु ही एक इमारत अशी आता उभारत आहे की त्यासाठी सगळा निधी हा समाजातून एकत्रित आलेला आहे. आणि आजच्या राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाच्या निमित्तानं मूल्य शिक्षण देण्याची जी काही आज आवश्यकता आहे ती या अध्यासनाच्या मार्फत निश्चित पुरी होणार आहे. इमारत अतिशय चांगली, सुबक आणि पर्यावरणपूरक, पर्यावरणाला सुयोग्य अशी अशा प्रकारची इमारत उभारली जाणार आहे. शिवाजी विद्यापीठाचा हा अतिशय महत्त्वाकांक्षी प्रोजेक्ट जे आहे त्याची सुरुवात आज होत आहे आणि त्याचा एक वेगळा आनंद आहे. धन्यवाद.